मी अरुण घोडके, Shivchintan. महाराष्ट्रात संत परंपरेचा उदय 13व्या शतकाच्या उत्तरार्धात यादवांच्या राजवटीमध्ये झाला. यादव राजे वैदिक धर्माचे पुरस्कर्ते होते. वैदिक परंपरेचे पुनर्जीवन करणारे टीका ग्रंथ विज्ञानेश्वर, हेमाद्री, श्रीधर, बोपेदेव इत्यादी पंडित लिहित होते. ज्योतिष, गणित, वैद्यक, संगीत इत्यादी लौकिक विद्याकला यावरती ग्रंथनिर्मिती होत होती. 13व्या शतकाच्या अखेरीस ज्ञानेश्वर, नामदेव आणि 16व्या शतकामध्ये एकनाथ, तुकाराम, रामदास या संतांनीही ही ऐतिहासिक कामगिरी वारकरी पंथ आणि रामदासी संप्रदाय यांच्याद्वारे यशस्वीपणे पार पाडला. धर्माच्या खरे रूप संतांनीच समाजाला समजून दिले. अज्ञ व मूढ समाजाच्या धर्मजीवनाला संतांनीच उच्च आणि उदात्त विचारांची बैठक मिळवून दिली. याशिवाय आचरण व उपदेश या साधनांच्या द्वारा विचार, भावना, कृती या एकात्मतेवरती भर देऊन संतांनी सामाजिक नीतीचे संवर्धन केले. हे संतांचे महान सामाजिक कार्य होय. उदात्त विचार आणि विशुद्ध आचरण यामुळे निर्माण झालेल्या लोकांचे मनोबलच स्वराज्य स्थापनेचा आणि स्वराज्य रक्षणाचा पुरुषार्थ गाजवताना पुढे वेळोवेळी उपयोगी पडला. ही खरे सत्य आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.